असेल का नाही? पण नामस्मरण करायला भीती नाही. कामू नाही? खरी ज्याची सेवा आणि काय भय त्यांच्या जीवा. आनंदानं नाचू लागले मला.
मी सोडिली दुर्धर शक्ती.
हो.
ते मरण भय नाही चित्ती.
बर.
दोघे स्वानंदे नाचती.
हा, हा.
निर्भय चित्ते सौमित्र.
सांगितलं बाबा, लक्ष्मण बिभीषण बी मला मी मारण्याकरता शक्ती सोडली, पण ती शक्ती का अशी कमी नमी नाही, यायचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं असताना हे नाचायलेच मला नवलच मला वाटायला. विस्मित रावण नवल करू लागला. काही माणसं भजन करणारच नवल करतात आणि काही माणसं न भजन करणारच नवल करतात. तसं रावण नवल करणारा काय गंमत असेल म्हणला मला.
नर वानरा नामांकित.
हा.
मरण भया नाही भीत.
हो.
ते देखुनी लंकानाथ.
हा, हा.
अति विस्मित भय झाला.
काय म्हणलं, हे नर आणि वानर, नर म्हणजे आपण माणसं आणि वानर आहे म्हणलं कशी भीती वाटत नसत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम नामस्मरण करायले. वरून मला इजा लावायल्या, मोठाल्या गारा पडायल्या, त्या मंडपाच्या बाजूला वाहन घरला जा एवढे पडायचं म्हणला त्याला कसं काय गार लागत नसेल. पण भक्ती करण्याला गार लागत नाही आणि एकदा गोडी लागल्या उठू वाटत नाही. नवल रावण करणारा एवढं कसं काय भजनामध्ये गुम झाले म्हणला, मरण विसरून गेले. रावण विचार करीत आहे.
अगाध नामाचे महिमान.
हो.
पुढील कथानुसंधान.
हा.
श्रोते द्यावे अवधान.
हा.
शक्ती निवारण.
सांगितलं बाबा, म्हणले आता तू घेत नाचायले खरंय, पण आता सांगितलं पुढील कथा काय काय होणार आहे, श्रोत्याने ध्यान धरून ऐकावं. काय काय होतंय, लक्ष्मण कसे त्या शक्तीचं निवारण करताय, ध्यान धरून ऐका, असे नाथ महाराज सांगतात.
विभीषणाच्या निज घाती.
हा.
रावणे सोडिली जे शक्ती.
बर.
सौमित्रे नेली भस्मांती.
हा.
ते युक्ते
अवतारा. आता सांगितलं मला, मी विभीषणाला मारण्याकरता सोडली आणि या लक्ष्मणाचं काय काम होतं निवारण केलं. बरं, मग म्हणले आता काय करतो काय नाही, कशी युक्ती करतो, ध्यान धरून ऐका.
यक्षिणी वटीची मुख्य शक्ती.
हा.
ते लक्ष्मणा वशे वते.
हा.
शक्तीने निवारले शक्ती.
पडले ते दुखंडे.
नाही, रावण म्हणला ही जे शक्ती होती म्हणला डंकिनी किंकिनी ज्या टायमाला इंद्रजित म्हणला तपश्चर्या करू लागला, होम करू लागला, तेव्हा म्हणले ह्या प्रसन्न झाल्या होत्या आणि त्यांनीच म्हणला ही शक्ती दुखंड केली. अरे म्हणला आता ही शक्ती आपली फेकोन घातली, ह्या शस्त्रदेवतेने घातली, आता तसं नाही करायचं म्हणला, यायला सुद्धा तोलू नाही, ही शक्ती निवारण हो नाही. लक्ष्मणानं काय केलं म्हणला, त्या डंकिनीनं किंकिनीनं यांनीच म्हणले ही शक्ती पाळली. आता दुसरी शक्ती टाकतो, कशी टाकते रावण ऐका.
राखावया शरणागता.
हा.
मित्र सदा
सावचेता.
तेणे शोभला लंकानाथा.
हो.
येणे भ्रातघात दुखविला.
सांगितलं बाबा म्हणला मी बिभीषणाला मारण्याकरता टपलो, लक्ष्मण सावध आहे, ते काय मारू देना. आता मला याला कसं करावं, कसं मारावं असा विचार रावण करीत आहे.
येणे शक्ती पाते जाना.
हा.
निशेष मारावा बिभीषणा.
बर.
आडवा येऊना लक्ष्मणा.
म्हणा.
शक्ती छेदना तेणे केले.
सांगितलं मी मारायला बिभीषणाला आडवा लक्ष्मण आलाय आणि लक्ष्मण येऊन शक्तीचं निवारण करायला याच्याकरता म्हणलं आता भावाला सोडून द्यावावं आणि लक्ष्मणाचा काटा जे आडवं येईल त्याला खांडावं लागते म्हणून लागला रावण. रावण बुद्धिमान होता, पण काय करता, शक्ती होती, युक्ती बी होती, पण भक्ती कमी पडली. विचार केला म्हणला आता विभीषणाला नाही, आता लक्ष्मणाकड पावता असा विचार रावण करीत आहे.
आधी मारिना
लक्ष्मण,
मग मारिना
बिभीषण.
ऐसे आक्रोश रावणा.
हा.
शक्ती निर्वाण काढे.
आता मला अगोदर मारायचे लक्ष्मणाला, मग मारायचे बिभीषणाला, असा राग आला, आक्रोश केला आणि दुसरी शक्ती हातामध्ये रावणानं घेतलेली आहे.
तिचे नाव ब्रह्मशक्ती.
हो.
जे निवारणार भूपते.
हा हा.
मित्राच्या निज घाते.
हा.
निर्मनाते चोळीता.
आता मला जी प्रभू रामचंद्राला शक्ती निवारण होत नाही, ब्रह्मदेवाला होत नाही, ती शक्ती आता म्हणला काढतो, विभीषणावर लक्ष्मणावर सोडतो आणि या दोघाचा घात घेतो असा विचार केला आणि ती शक्ती हातामध्ये पाचारण करून हातात घेतली. काय करता?
विमुख करून या माझी ख्याते भस्म केली दोन्ही शक्ती.
हो.
तेरे चोबला लंकापते ब्रह्मशक्ती तोडिता.
राग आला होता, एक झाली म्हणला, दोन झाली. आता एकदा दोनदा माफ असते म्हणला, तिसरा गुन्हा माफ नाही. आता बरोबर शक्ती आहे म्हणला, ही मात्र वापस येत नाही. आणि घात केल्याशिवाय राहत नाही. अशी ब्रह्मशक्ती काढली बाबा आणि रागानं त्या लक्ष्मणाच्या विभीषणाच्या दिशेनं सोडलेली आहे.
नाना परत्या दुर्धरा युक्ती.
हा.
मै केली माईक शक्ती.
हा.
तिन चले श्रेष्ठ सुवरा प्रते लंकापते सचिंता.
सांगितलं बाबा मला माईक शक्ती आहे, ब्रह्मशक्ती अवतार कार्यावर चालत नाही. मारुती ब्रह्मशक्ती, ब्रह्मदेवानं सांगितलंच होतं बाबा.
पडता पडता जाना घेरी रावण साटोपे.
भगवंतानं काही लूच केली. पावर लक्ष्मणाचा होता, बाणानं पुन्हा शक्ती पलीकड गेली. पलीकड नाही पायडीच, पण पडता पडता रावणानं पाहिलं आणि त्या लक्ष्मीच्या शक्तीला पुन्हा रावणानं झेललं म्हणजे बघा.
ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केली पडशिक्षिती.
हो.
रावणी घेऊन या हाती हानी बुडते तो मित्रा.
ब्रह्मदेवाची शक्ती होती, शक्ती हातात घेतली, म्हणाला माय तू कशी आली, कशाला आलीस माय? म्हणले शक्ती ऐकायला. फराळ केला का नाही? म्हणली नाही. का म्हणून? म्हणली आता या दोघाची सेवा झाल्यावर. म्हणजे का म्हणून? म्हणजे तुम्हाला होतंय, आम्हाला होतंय. माय का म्हणून तू अशी क्षीण झाली? ब्रह्मदेवाचं वरदान आहे तुला की. असं रावण त्या शक्तीला बोलले आणि पुन्हा रागात येऊन सोडली बोला.
हाना शक्ती हानिता जाना.
हा.
लक्ष्मण विधिला तीव्र बाण.
हो.
येणे घेणे रावण हानी आपण दुरोणे.
लक्षात आलं, रावणाला वाटलं लक्ष्मण नक्की शक्ती पाडते, जवळ जाऊन धरावतं मारते. एक तर मरणाचं भेव आणि मारायचं भेव, हा किती अवघड आहे. लांबून जाऊन शक्तीचं दोलन करू लागले मला.
रावणी शक्ती घेऊन हाते आपल्या सर्व शक्ती.
हो.
सोडिली सौमित्रा प्रते सोपोक व्रते साटोपे.
रागाला जेवढी शक्ती युक्ती होती तेवढी त्या पावर मध्ये फिरी री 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 लक्ष्मणाच्या दिशेनं शक्ती सोडली म्हणा.
अंग बळे जांग बळे.
हो.
बाहुबळे प्रताप. शक्ती सोडी तरण कलोळे गगना उसळे कडकडीत.
आता म्हणजे तुम्हाला कळालं, हाताची शक्ती, पायाची शक्ती, गुडघ्याची शक्ती, भाऊची शक्ती, एवढं बळ लावलं. फेरी री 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 लक्ष्मणाच्या दिशेनं सोडली, एवढी ताकद लावला ती शक्ती फेरी री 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 गगन मार्गाने निघाली मला.
लक्ष्मण विराती निधडा कदा न सरे मागा पुढा. शक्ती छेदले तडतडा निज कुऱ्हाडा बिंदोने.
आता लक्ष्मणाचं लक्ष स्वतः.